आपण जर पाहायला गेलं तर प्रथमच आपण आपले विधानसभा प्रमुख असतील रुपेशजी राऊत यांनी पहिल्याच दिवशी त्यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला आणि आम्ही सदैव त्यांच्या आंबोली असेल, चौकुळ असेल, गेळ असेल, त्या ग्रामस्थांच्या सदैव पाठीशी राहू आणि कुठल्याही क्षणी तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, ही पहिलीच ग्वाही दिली. आणि दुसरा विषय तुम्ही म्हटलं आहे की हा जो मुख्य प्रश्न आहे तो 1998पासून चालू झाला आणि तुम्हाला माहीत आहे तेव्हा युती सरकारचं सरकार होतं आणि आता जे खासदार आहेत राणेसाहेब ते तेव्हा मुख्यमंत्री होते, म्हणजे त्या ह्याच्यातच ते कुठेतरी लोकांची जमिनी भारत शासनाकडे ताब्यात गेल्या. पण हे सोडवण्याचं खरं काम जर कोणाला श्रेय देण्याचं असेल ते उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असतानाच हा प्रश्न कुठेतरी निकाल लागला होता.
हॅलो, चालू.
फक्त दीपक केसरकरचे हेकेकर स्वभावामुळे तो आज सुद्धा त्यांचा स्वभाव तसाच आहे की ती जमीन आहे ती त्यांना कुठेतरी धनदांडग्यांच्या घशात घालायची आहे आणि ते सर्व त्यांना स्थानिक ग्रामस्थांना समजलं आहे.
ते नको म्हणतात ना तुमचे पत्रकार. पत्रकार नको म्हणतात.
म्हणजे जी मोक्याची जमिनी आहे त्या कुठेतरी आरक्षित करून त्या जमिनी शेतकऱ्यांना न वाटता त्या शेकडो एकर जमीन आरक्षित करून ठेवायच्या दीपक केसरकर धोरण होतं आणि ते उद्धव साहेबांना न पटल्यामुळे दीपक केसरकरने खो घालून ते प्रकरण थांबवून ठेवलं होतं.
केला.
आता 2.5 वर्ष झाली, आता शिंदे साहेब तुमचे राईट हँड आहेत, तुम्ही म्हणताय शिंदे साहेबचे राईट हँड मी आहे, म्हणजे मला विचारलं आणि तुम्ही राज्याचे प्रवक्ता आहात, शिंदे साहेब तुम्हाला कायम तुम्ही शिंदे साहेबाबरोबर दिसता, असं असून आता तुम्हाला कोणी अडवलंय? आता तुमच्यावर भाजपचेच पदाधिकारी व कार्यकर्ते पेटून उठले. आता सुद्धा त्यांचं तेच धोरण आहे की ती जी मोक्याची जमिनी आहे ते कुठेतरी आरक्षित करून धनधान्यांच्या घशात घालावं. त्यांनी जो काल आरोप केला होता की ह्या जमिनी बळकवायचं काम चालू आहे आणि त्याच्यात बरेच राजकीय पुढारी आहेत, जर तुम्ही स्वतः नसाल तर कोण आहेत ते तुम्ही नावं जाहीर करा, नाहीतर तुम्ही राजकारणाचा संन्यास घ्या. तुम्ही आरोप करायचे आणि गपचूप जाऊन मुंबईला बसायचं हे आता चालणार नाही, नाहीतर असाच आम्हाला समज होईल ग्रामस्थांना आणि तिकडचे ग्रामस्थांना बऱ्यापैकी समजलंय. तुम्ही तिकडे जाऊन बघा की हे सगळ्या जमिनी ह्या इतर कुठल्याही पक्षाला नाही, पण दीपक केसरकर यांनाच आपल्या मित्र म्हणजे जे म्हणतायत आपले मित्र आहेत मोठे मोठे बिल्डर मायनिंगवाले, त्यांच्या गळ्यात कुठेतरी त्या जमिनी घालायच्या आहेत असं निदर्शनास येतं आमच्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.